राज्यातील शिक्षण विभागातील अनेक घोटाळे आता समोर येत बोगस शिक्षक भरती नंतर धनगर समाजातील विद्यार्थ्यांचे अनुदान लुटण्यासाठी घटना मागील महिन्यातच उघडकीस आली होती त्यामध्ये अधिकाऱ्यांसह अनेक संस्थापकांचा समावेश होता आता पुन्हा एकदा अशाच प्रकारे सिल्लोड सोयगाव मधील चार महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी मिळून आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांच्या नावाखाली सहा कोटी त्रेपन्न लाख रुपये गडप केल्याचा प्रकार समोर आलाय गेल्या दोन वर्षापासून हा सगळा प्रकार चालू होता पण आपापसात भांडण झाल्याने त्यांचा हा भांडाफोड झालेला आहे आणि हा घोटाळा समोर आलेला आहे ज्यामध्ये सतरा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय पण हे सहा कोटी त्रेपन्न लाख रुपये कसे लुटले गेले संभाजीनगर मधील कोणते महाविद्यालय या घोटाळ्यामध्ये सहभागी होते आणि हे सगळं समोर कसं आलं आपण संपूर्ण सगळं माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून तर मित्रांनो नमस्कार मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते दलित आदिवासी आणि इतर मागासवर्गीय समाजातील मुलांना शिक्षण घेण्यासाठी आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये आणि त्यांचे शिक्षण अर्ध्यावर राहू नये म्हणून राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात त्यातील आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना बारावीच्या पुढचं शिक्षण घेण्यासाठी पंडित दीन दयाल उपाध्याय स्वयं योजना चालवली जाते सरकारची ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे जिच्या मार्फत आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत केली जाते कोणत्याही समाजाचा विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी जेव्हा शहरात येतो तेव्हा त्याच्या समोर शहरात राहण्याचा जेवण्याचा खाण्याचा प्रश्न निर्माण होत असतो अनेकांना हा अवाढव्य खर्च परवडतही नाही म्हणून ते आपले शिक्षण अर्ध्यावर सोडून देतात पण या समस्येवर उपाय म्हणून सरकारने प्रत्येक शहरामध्ये शासकीय वसतीगृहाची व्यवस्था केलेली आहे काही ठिकाणी आदिवासींसाठी स्वतंत्र गृह देखील आहे तर काही ठिकाणी समाज कल्याणच्या गृहामध्ये त्यांची सोय केली जाते पण या गृहांनाही मर्यादा येतात त्यांची विद्यार्थी संख्या कमी जास्त असते त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना वसतिगृह मिळत नाही म्हणून शासनाकडून पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेच्या माध्यमातून थेट विद्यार्थ्यांना त्यांच्या खात्यावर राहण्यासाठी भोजनासाठी पैसे देण्याची व्यवस्था केली जाते या योजनेतून विद्यार्थी त्यांच्या सोयीनुसार खोलीची आणि मेसची निवड करू शकतो त्यासाठी शासनाकडून त्याला दरवर्षी एक्कावन्न हजार रुपयाचं योगदान दिलं जातं ज्यामध्ये अठ्ठावीस हजार राहण्यासाठी पंधरा हजार जेवणासाठी आणि उर्वरित आठ हजार हे त्या विद्यार्थ्यांना लागणाऱ्या दैनंदिनी वस्तू खरेदी करण्यासाठी दिले जातात त्याच अनुदानावर सोयगाव आणि संभाजीनगर मधील चार महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी डल्ला मारलाय ज्यामध्ये डॉक्टर जे अब्दुल कलाम मॅनेजमेंट सायन्स कॉलेज डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज चेतना शिक्षण संस्थेचे कला महाविद्यालय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला आणि वाणिज्य महाविद्यालय सावंगी यांचा समावेश आहे या महाविद्यालयातील प्राचार्य लिपिक आणि इतर कर्मचाऱ्यांनी मिळून हा घोटाळा केलाय त्यासाठी त्यांनी अनेक विद्यार्थ्यांची बनावट कागदपत्रे तयार केली आणि त्यांना विद्यार्थी दाखवून त्यांच्या नावावर शासनाकडून कोट्यावधी रुपये लुटले हा सगळा प्रकार चारही महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या आणि आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या लिपिकांच्या एकमताने चालत होता ज्यामध्ये प्राचार्य सय्यद अरशद अफसर प्रभारी प्राचार्य खलील पठाण लिपिक अविनाश मुर्टे सह सतरा जणांचा समावेश होता या लोकांनी दोन वर्षामध्ये जवळपास दीड हजार आदिवासी नागरिकांना विद्यार्थी दाखवले काही ठिकाणी तर अडसठ वर्षाच्या नागरिकांचीही विद्यार्थी म्हणून नोंद असल्याचं उघड महाविद्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी काही एजंटच्या माध्यमातून या लोकांची कागदपत्र जमा केली होती पुढे त्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून त्यांचा महाविद्यालयामध्ये प्रवेश करून घेतला आणि आदिवासी कार्यालयातून त्यांच्या आय ही तयार करून घेतल्या पण विद्यार्थ्यांच्या नावावरील पैसे काढण्यासाठी एक अडचण येत होती ती अशी त्या योजनेतील लाभार्थी विद्यार्थ्यांचे अनुदान हे थेट त्याच्या आधार सोबत लिंक असलेल्या खात्यावरच जमा होत होतं आता हे पैसे मिळवण्यासाठी एजंटने एक शक्कल लढवली आणि खात्यावर जमा झालेल्या एक्कावन्न हजार पैकी आठ हजार त्या व्यक्तीला देऊ केले काही न करता आठ हजार रुपये मिळतात म्हणून लाभार्थी नागरिकही आठ हजार रुपये घेऊन बाकीचे उरलेले पैसे एजंटला देत होते नंतर मिळालेल्या पैशाचं सगळ्यांमध्ये वाटप होत होत दोन हजार बावीस पासून हा सगळा प्रकार चालू होता पण काही दिवसांपूर्वी सोयगावच्या डॉक्टर जे अब्दुल कलाम मॅनेजमेंट सायन्सच्या कॉलेजच्या एजंट संदीप रामराव गवळे आणि कॉलेजच्या प्राचार्यामध्ये पैशाच्या वाटपावरून वाद झाला प्राचार्याने त्याला त्याचा हिस्सा देण्यास नाकारले त्यामुळे त्याने थेट आदिवासी प्रकल्प विभाग अधिकाऱ्याकडे या घोटाळ्याची तक्रार केली पण पुढे चोरी पकडली जाण्याच्या भीतीने प्राचार्याकडून गवळेची समजूत काढण्यात आली आणि दोन दिवसांनी त्याने त्याची तक्रार मागे घेतली पण पर तोपर्यंत आदिवासी प्रकल्प विभागातील अधिकारी चेतना दौलत यांनी चौकशी सुरू केली होती त्यांना दोन हजार तेवीस आणि चोवीस आणि दोन हजार पंचवीस या वर्षात विद्यार्थ्यांची झालेली वाढ संशयास्पद वाटली तेव्हा त्यांनी तात्काळ एक चौकशी समितीची नेमणूक केली आणि या चारही महाविद्यालयाच्या मागील दोन वर्षात जवळपास एक हजार चारशे सोळा बोगस विद्यार्थी दाखवून या महाविद्यालयांच्या कर्मचाऱ्यांनी शासनाचे पैसे लुटलेले आहेत सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिक नगर पोलीस पु

अकोला जिल्हा ही आदिवासी विभागाच्या टार्गेटवर असल्याचं सांगितलं जात आहे यामुळे या घोटाळ्याची या पाकसुळ आता किती खोल आहे हे येणाऱ्या काळातच समजेल बाकी तुम्हाला या माहितीबद्दल या घोटाळ्याबद्दल काय वाटतंय या व्हिडिओबद्दल या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आदिवासी गोरगरीब मुलांच्या नावावर पैसा काढून ते लुबाडणं आणि घोटाळा करणं ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे या सर्व घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या बातमीवरून तुम्हाला काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा जाण्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा जेणेकरून मी माझ्या चॅनेलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट असलेल्या ले बातम्या सांगत असते माहिती सांगत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही न्यूज एकही बातमी एकही घटना तुमच्यापासून स्किप होणार नाही तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या बाय आणि नमस्कार